नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये नऊवारीवरती फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, तुम्ही पाहू शकताय, आता मी खूप सुंदर अशी ब्राह्मणी पॅटर्न असलेली नऊवारी वेअर केली आहे. नारी सारीच्या नऊवारीची खासियत ही आहे की इथे रेडी टू वेअर नऊवारी मिळते, म्हणजे तुम्हाला नेसायचं कुठलं टेन्शन नाही आहे, फक्त एक नॉट बांधायची आहे आणि तुम्ही रेडी असणार आहात. आणि त्यातही अतिशय नेसल्यासारखी लुक देणारी अशी नऊवारी आहे. तुम्ही फ्रंट तर पाहू शकताय, खूप सुंदर अशी चापून चोपून ती साडी बसते आणि बॅकही पाहू शकताय, अत्यंत कम्फर्टेबली तुम्ही ती वेअर करू शकताय. अ, एक ब्रायडल वेअर आहे आणि अगदी अठराशे पासून इथे नऊवारीची सुरुवात आहे. तेव्हा नारी सारीला या लग्न सराईला डेफिनेटली व्हिजिट करा. या नऊवारीची किंमत जरी चार हजार असली तरी ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये इतकी सुंदर नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजार दोनशेला मिळणार आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या राजलक्ष्मी, राजनंदिनी, ब्राह्मणी पॅटर्न असलेल्या शाही मस्तानी मस्तानी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत, तितकेच कलर ऑप्शन्स आहेत आणि अगदी तुमच्या बजेटनुसार अ, त्या अवेलेबल आहेत. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर नऊवारीची खरेदी करा आणि सुंदर दिसा.